नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 13 एप्रिलला श्री भैरवनाथ चैत्री उत्सव सासवड आयोजित पुरंदरचा छावा भव्य दिव्य ओपनचं मैदान सासवड येथे मित्रांनो संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसतील. तसेच मित्रांनो, या मैदानात गटात 2 नंबर उतरणाऱ्या गाड्यांची सुद्धा मेगा फायनल मित्रांनो होणार आहे. याबद्दल माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देईलच मी. तसंच मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. प्रथम क्रमांक 1,51,000 रुपये, द्वितीय क्रमांक 1,01,000 रुपये आणि पुढील देखील चांगलं असं पारितोषिक या मैदानाला तुम्ही बघताय. तर मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी नक्कीच दिसतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पायरा. तर मित्रांनो, पहिलं संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांची नवीन खरेदी, सध्या टॉप फॉर्ममध्ये चाललेला तेजा. मित्रांनो, तेजा आणि राजा हा एक या मैदानातील संभावित पायरा आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे घरनिकीचा राजा दुखापतीत आहे मित्रांनो, परंतु राजाचे मालक बोलले आहेत की 15 ते 10-15 दिवसात राजा कव्हर होऊ शकतो. त्याच्यामुळे जर राजा पूर्णपणे बरा झाला तर नक्कीच हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय श्री नागनाथ महाराज केसरी मैदानातील 1 नंबरची मानकरी ठरलेली जोडी पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत शकतो पंचमिंद केसरी सर्जा, वेगाचा शेवट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा. ही जोडी मित्रांनो, या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे आणि पुन्हा एकदा या सासवडच्या मैदानात ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. जबरदस्त आणि तुफान स्पीड लागला होता श्री नागनाथ महाराज केसरी मैदानामध्ये या जोडीला. कुर्डू मैदानामध्ये जबरदस्त आणि टॉपची ही जोडी पाळली होती, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शिरसवडीची आणबान शान, शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत असू शकतो पिस्टन 2211 धावतील सध्या टॉपमध्ये चालणारा जगदीश बापू शिंदे यांचा sonya 2211. यासुद्धा जोडीचं मित्रांनो समीकरण खूप चांगलं जुळून येईल. जबरदस्त असा स्पीड आहे सोन्यालासुद्धा. जगदीश बापू शिंदे जसं पिस्टनने नाव टॉपला नेलं आहे, तसंच मित्रांनो भविष्यात सोन्यासुद्धा आपल्या मालकांचं नाव टॉपला ने. हा जर पायरा जुळला तर नक्कीच ही सुद्धा गाडी फायनलचा गुलाल घेऊ शकते. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय साताऱ्याचे आन बान शान सातारा एक्सप्रेस बालमा आणि त्याच्यासोबत शकतो बैलगाडी क्षेत्रातील देखना हत्यार पिस्टन 2211. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी चांगल्या अशा फॉर्ममध्ये आहेत. मित्रांनो, पिस्टनची जरी 4-5 मैदानामध्ये हार होत असली तरी मित्रांनो लवकरच पिस्टनसुद्धा कमबॅक करेल आणि हा सुद्धा पायरा जर जोडून आला तर चांगली आणि जबरदस्त अशी गाडी पळेल. हा सुद्धा या सासवड मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्यासोबत शकतो रुस्तम हिंद केसरी सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा मैब्या. मित्रांनो, राहुलभाईंनी सांगितलं आहे की mathur 1-2 महिने अजून मुंबईमध्येच थांबेल. परंतु मित्रांनो, आपला माहितीच आहे, कधी कधी प्रेक्षकांची इच्छा असली तर नियोजन कधी पण नियोजन होतं mathurचं आणि mathur घाटावरती येतो. तर मित्रांनो, कदाचित mathur या मैदानात येईल किंवा दुसऱ्या मैदानात येईल, परंतु मित्रांनो mathur जर यावेळी घाटावरती आला तर mathur आणि मैब्या ही जोडी पळण्याची खूप जास्त अशी शक्यता आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. जर mathur या सासवडच्या मैदानात आला तर mathur येईल की नाही मित्रांनो त्याच्याबद्दल काहीच अपडेट नाही, परंतु आला तर हा एक संभावित आणि टॉपचा पायरा होऊ शकतो. तर मित्रांनो, पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शेवाळे आबांचा पाखऱ्या मुंबईमध्ये बिंजोडमध्ये सुद्धा टॉपला पळतो. तसेच मित्रांनो त्याच्यासोबत असू शकतो शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा चालू सीझनचा बादशाह बुलट. मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. ही जर गाडी पाळली तर नक्कीच चांगला आणि तुफान असं स्पीड लागेल या गाडीला. हा सुद्धा मित्रांनो या सासवड मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये ही जोडी आपल्याला दिसते, गजा 4x4 आणि त्याच्यासोबत शकतो चालू सीझनचा बादशाह मानगरकरांचा वादळ. दोन्हीसुद्धा मित्रांनो नंदी ज्या ज्या मैदानात असतात त्या त्या मैदानामध्ये मित्रांनो आपण बघायला गेलो तर बाकी नंदीने एवढी गजाची चर्चा नसते, परंतु गजा मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये गुलालात असतो. आणि वादळसुद्धा मित्रांनो या सीझनला 2024मध्ये दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो फुल फॉर्ममध्ये होते. त्याच्यामुळे या मोठ्या मैदानात हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, सध्या चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानामध्ये जाऊन फायनलचा गुलाल तर घेतोयच, परंतु एक नंबर देखील करतोय असा संभाजीनगरचा चिमण्या मित्रांनो 2025मध्ये मित्रांनो घाटावरती आलाय आणि घाटावरती प्रत्येक मैदानामध्ये एक नंबर करतोय. आणि त्याच्यासोबत असू शकतो पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या. ही सुद्धा जोडी पाळली तर प्रेक्षकांना तुफान आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आपल्याला बघायला भेटेल. त्याच्यामुळे हा सुद्धा या मैदानातील संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय संभाजीनगरचे आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत असू शकतो कारुंडे एक्सप्रेस चिक्या. याआधी जोडी पळाली आहे आणि या जोडीने एक नंबर केला आहे. पुन्हा एकदा सासवड मैदानात हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला पळताना दिसू शकतो. हा मित्रांनो पायरा फिक्स तर नाही आहे, परंतु हा सुद्धा पायरा होऊ शकतो. लखनचे मालक आपण बघायला गेलो तर प्रत्येक मैदानामध्ये टॉपचंच नियोजन करतात, त्याच्यामुळे पुन्हा एकदा ही जोडी आपला पळताना दिसू शकते. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरचा घरचा साज. आणि मित्रांनो जवळजवळ ही जर जोडी आली तर 100% जोडी आपल्यासोबतच दिसेल, कारण मालक नेहमी घरचा साज पळवतात. नाशिकला आपण बघायला गेलो तर फक्त सम्राट आणि लखन ही जोडी पाळली होती आणि यासुद्धा जोडीने एक नंबर केला होता. दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत मित्रांनो आणि कायम गुलालात असतात असे सम्राट आणि राजा. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला या सासवड मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. ही जर गाडी पाळली तर नक्कीच गुलालात राहील मित्रांनो. टॉपचा स्पीड आहे हा सुद्धा जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्हाला तर सांगणार आहे. समोर तुम्ही नंदी बघताय, बैलगाडी क्षेत्रातील बॉस म्हणून ज्याची ओळख असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा लाडका सुंदर बॉस कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो, सासवडकरांच्या बादलसोबत मित्रांनो सुंदर बॉस आणि बादल ही A1 जोडी आपल्या या सासवडच्या मैदानात नक्कीच पळताना दिसू शकते. आणि मित्रांनो, प्रत्येक मैदानामध्ये सुंदर बॉस प्रयत्न करतोय, परंतु मित्रांनो सेमीला वगैरे सुंदरचे हार होते, परंतु मोठा असा कमबॅक लवकरच करेल सुंदर. हा सुद्धा मित्रांनो या मैदानातील संभावित आणि एक टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी. मोठ्या मोठ्या मैदानात या जोडीचं नियोजन असतंच. या जोडीने प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं आहे. असं आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा हा सुद्धा मित्रांनो टॉपमध्येच पळतोय. थोडा दुखापतीत होता मित्रांनो घोटचा सर्जा 1-2 महिने, परंतु आता पूर्णपणे कव्हर झाला आहे आणि लवकरच आपल्या मोठ्या भावासोबत बकासूरसोबत मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. सासवडचं मैदान बोललं तर बकासूरसाठी मित्रांनो जवळचंच मैदान आहे. कारण मित्रांनो सातारा विभागात बकासूर लांबच्या मैदानामध्ये जात असतो, परंतु हे मैदान थोडं जवळचं आहे मुळशीपासून. त्याच्यामुळे मित्रांनो ह्यासुद्धा मैदानात मामा नक्कीच टॉपचं नियोजन करतील आणि नक्कीच आपलं ही जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. ज्या ज्या मैदानात ही जोडी पळते त्या त्या मैदानात मित्रांनो फायनल तर असतेच, परंतु 1 नंबर देखील असतोच या जोडीचा, कारण तुफान स्पीड आहे आणि चांगलं असं समीकरण जुळून येतं यासुद्धा जोडीचं. तर मित्रांनो हे आहेत या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. कोणता नंदी कोणत्या गटात पळणार त्याचीसुद्धा मित्रांनो अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला नेहमी बघायला मिळते. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.